गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकोण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
बाबुळगाव तालुका पंढरपूर येथील लक्ष्मण कृष्णा सोळंके गट नंबर अठ्ठ्याहत्तर मध्ये एक हेक्टर साठ आर शेत जमीन माननीय उपविभागीय अधिकारी यांच्या आदेशाने देण्यात आले. या संदर्भात जमिनीमध्ये वहिवाट करण्यास कधीही आले नाहीत. आपल्या निदर्शनास आणून देऊ. लक्ष्मण कृष्णा साळुंके व लक्ष्मण रामचंद्र साळुंके या दोन वेगवेगळ्या व्यक्ती आहेत. नावात साम्य असल्याने या बोगस वारसदाराने लक्ष्मण रामचंद्र साळुंके यांचा मृत्यूचा दाखला देऊन दिनांक एक आठ दोन हजार दहा रोजी वारस क्रमांक पाचशे पस्तीस ला नोंद करून फेरफार नंबर चौतीस एकोणसाठ नोंद केली. कृष्णा साळुंके व रामचंद्र साळुंके या दोन वेगवेगळ्या व्यक्ती आहेत. असं असताना देखील दोन वर्षाचा कालावधीनंतर अधिकाऱ्यांनी अधिकाऱ्यांना हाताशी धरून संगनमत करून बोगस मृत्यू दाखला करून दिनांक एक सहा दोन हजार तेरा रोजी बोगस वारस नोंद केली आहे. याबाबत संबंधित तलाठी मंडळ अधिकारी व जबाबदारी दोषी अधिकाऱ्यांवर कारवाई करावी या मागणीसाठी अतुल कारंडे यांनी पंढरपूर तहसीलदार कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केलं आहे.
गट नंबर अठ्ठ्याहत्तरमध्ये आमच्या वडिलांची के जी करंडे यांची गट नंबर अठ्ठ्याहत्तरमध्ये एक हेक्टर साठ आर जमीन आहे व त्या गटामध्ये लक्ष्मण कृष्णा साळुंके ह्यांचंही उतार्यावर नाव आहे. पण अद्याप ते लक्ष्मण कृष्णा साळुंके हा व्यक्ती कधीही वहिवाट्यास आला नाही. पण ते लक्ष्मण साळुंकेचे वारसदार बोगस वारसदार नावं लावून माझ्या वहिवाटीत अतिक्रमण करण्याचा प्रयत्न करत आहेत. म्हणून या बोगस वारांच्या वारसाच्या विरोधात मी पंढरपूर येथे अमरण उपोषण चालू केले आहे. त्या वारसदारांवर कडक कारवाई करावी, वारसदारांनी नोंद करणाऱ्या अधिकाऱ्यावर कारवाई करावी, सर्व कागदपत्रे पुरावे देऊन संबंधित अधिकारी कारवाई करत नाहीत त्यांच्यावरही कारवाई करण्यात यावी. या प्रमुख मागण्यासाठी मी पंढरपूर येथे दहा सहा दोन हजार चोवीस रोजी अमरण उपोषण चालू केले आहे.
एक वर्षापूर्वी मी त्यांना आठ महिन्यापूर्वी या संदर्भ सर्व कागदपत्रे पुरावे दिलेले आहेत, लेखी तक्रार दिलेले आहेत, तहसीलदारकडे दिले, प्रांतकडे दिले, जिल्हाधिकाऱ्याकडे दिले आणि आयुक्तांकडे सुद्धा ह्या तक्रारी दिलेत मी. त्यावर अद्याप कोणीही कारवाई करत नाही, म्हणून हे मला अमरण उपोषण करावं लागत आहे.